shreeswamisamarth. 9 April मंगळवार या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. तर 3.5 मुहूर्तांपैकी एक म्हणून या दिवसाकडं पाहिलं जातं. या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होते, तसंच चैत्र नवरात्रीची सुरुवात देखील याच दिवशी होते. याला रामनवरात्र असं देखील म्हटलं जातं. तर अशा या शुभ दिवशी घरातील महिलेने काही उपाय म्हणजे काही सेवा केल्या तर नक्कीच वर्षभर घरामध्ये भरभराट येते, घरातील आर्थिक संकटे दूर होतात, नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते, अखंड लक्ष्मी वास करते. यासाठी घरातील गृहलक्ष्मीने या दिवशी काही महत्त्वाची कामे करायची आहेत. आजच्या व्हिडिओतून अशीच आपण काही छोटी मोठी कामे पाहणार आहोत, ती घरातील गृहलक्ष्मीने नक्कीच पाडव्याच्या दिवशी करावी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या नवीन वर्षाची सुरुवात देखील होते. त्यासाठी आपल्याला या दिवशी काही कामे ही आवर्जून करायची आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, आपले अंगण स्वच्छ करावे, घरासमोर जी काही जागा असेल ती आपल्याला पूर्णपणे झाडून स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावरती गाईच्या शेणाने सडा टाकू शकता किंवा जर जमत नसेल तर पाण्याने देखील सडा टाकू शकता. घराच्या बाहेर जी काही नकारात्मकता धुळीच्या स्वरूपात असते तर ती नकारात्मकता आपल्याला दूर करायची असते. सकाळी आपले अंगण स्वच्छ झाडून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये हळद आणि थोडंसं पाणी मिसळून घ्यायचं आणि त्या हळदीचं पाणी आपल्याला आपल्या अंगणामध्ये शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीच्या आगमनाचे मार्ग मोकळे होतात आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराबाहेर जेव्हा आपले पितृ हे बसलेले असतात तर ते ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला कोणताही पितृदोष लाभत नाही किंवा पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासाठी आपल्याला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या घरचं अंगण किंवा तुम्ही जर शहरी भागात राहत असाल, घरासमोर जी काही छोटीशी जागा गॅलरी असेल तर ती स्वच्छ आपण करून घ्यायची आहे. अंगण असेल तर अंगणामध्ये तुम्ही सडा टाकू शकता. वर्षाचा पहिला दिवस आहे तर त्यासाठी आपल्याला दारासमोर रांगोळी काढायची आहे. रांगोळीवरती हळदी कुंकू वाहा किंवा तुम्ही थोडेसे कलर देखील भरू शकता, परंतु रांगोळी कधीही पांढरी घालू नये. घरासमोर रांगोळी असल्याने घरामध्ये लक्ष्मी आगमनाचे मार्ग हे मोकळे होतात. त्यासाठी अशा शुभ दिवशी घरासमोर रांगोळी असावी आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही यासाठी देखील दारासमोर रांगोळी काढलेली असावी. यानंतर आपण आपले घर हे पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरात झाडू मारून घ्यायचं आहे. घरातील अलक्ष्मी आपण घराबाहेर काढणार आहोत. त्यानंतर फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद आणि थोडंसं खडे मीठ टाकून ह्या पाण्याने आपण आपली फरशी ही पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आहे.
फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद टाकल्याने घरामध्ये नकारात्मकता राहत नाही, घरामध्ये वाईट शक्तीचा वास राहत नाही. घरामधील फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे घरामध्ये कोणतेही vastudosh राहत नाहीत. घरामध्ये एखादा कोपरा जर vastudosh सोडणारा असेल तर आपण मिठाच्या पाण्याने जेव्हा फरशी पुसतो तेव्हा आपण अगदी कानाकोपरा पुसून घेतो. त्यामुळे पुसल्यामुळे आपल्या घरात एखादा जर vastudosh असेल तर तो देखील निघून जातो. त्यासाठी आपण फरशी पुसताना त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, खडे मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. अशा शुभ आणि पवित्र दिवशी घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. त्यासाठी चमचाभर हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र घालून थोडंसं पाणी घालून आपण त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि उंबरठ्यावरती आपण हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. घरामध्ये आपण फुलाच्या मदतीने किंवा लिंबाच्या पानाच्या मदतीने पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपाडून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला गोमूत्र अतिशय प्रिय आहे. त्यासाठी घरामध्ये गोमूत्र शिंपडल्याने घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, vastudosh राहत नाही, वाईट शक्तींचा वास राहत नाही. यासाठी आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपाडून घ्यायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी सुशोभित असावा, कारण की कोणत्याही चांगल्या आणि वाईट शक्तींचा घरामध्ये प्रवेश ह्या मुख्य दरवाजातून होत असतो. त्यासाठी मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन असेल तर घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही आणि मुख्य दरवाजावरती आपण हळदीचं लेपन केल्याने माता लक्ष्मी ही घराकडे आकर्षित होते. त्यासाठी चांगल्या गोष्टी घरात याव्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये येऊ नयेत यासाठी घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करावं. हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी ही आकर्षित केली जाते. त्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अशा शुभ दिवशी आवर्जून असावं. हळदीचं लेपन केल्यानंतर छोटीशी रांगोळी काढायची आहे. दोन्ही बाजूला दोन दिवे लावायचे आहेत, कारण की हा अतिशय शुभ दिवस आहे, वर्षातील पहिला दिवस आहे. त्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूंना दोन दिवे लावायचे. आपल्याला उंबरठ्याची पूजा देखील करून घ्यायची. हळदी, कुंकू, गंध, अक्षदा, पुष्प व्हायचं आहे. आरतीने ओवाळून द्यायचे आहे. धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. यानंतर उंबरठ्याच्या आपल्याला डाव्या बाजूला एक पाण्याने भरलेला कलश देखील ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर पाण्याने भरलेला कलश ठेवल्याने अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो आणि घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्यासाठी आपल्याला पाण्याने भरलेला एक कलश आवर्जून ठेवायचा आहे.
यानंतर घरातील गृहिणीने तुळशीची पूजा देखील करायची आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा रोज केली जाते अशा घरामध्ये भगवान विष्णूंचा अखंड आशीर्वाद राहतो आणि धनाची देवी लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहते. तर तुळशीसमोर आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे. तर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा पुष्प गंध लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, तुळशीमध्ये पाणी घालायचं आहे. तर सकाळीच आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी जी शूटिंगमध्ये दाखवलेली आहे ती संध्याकाळची पूजा दाखवलेली आहे, त्यासाठी मी तुळशीमध्ये पाणी घातलं नाही, कारण की संध्याकाळी तुळशीमध्ये पाणी घालायचं नाही किंवा तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही. परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळीच तुळशीची पूजा करायची आहे आणि संध्याकाळी देखील आपल्याला तुळशीमध्ये एक दिवा लावायचा आहे, परत एकदा तुळशीची पूजा करायची आहे. यानंतर आपला मुख्य दरवाजा देखील आपण पुसून स्वच्छ करून घ्यायचा आहे. धुळीच्या स्वरूपात जी नकारात्मकता मुख्य दरवाजावर बसलेली असते तर ती देखील आपण काढून टाकायची आहे. आपलं मुख्य प्रवेशद्वार जेवढं सुशोभित आणि सुंदर आकर्षक असेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित केली जाते. त्यासाठी आपलं मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी सुशोभित आणि स्वच्छ असावं. त्यासाठी आपला मुख्य दरवाजा नेहमी तुम्ही स्वच्छ ठेवावा व अशा शुभ दिवशी मुख्य दरवाजाची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला थोड्याशा कुंकवामध्ये थोडं पाणी मिक्स करून त्या ओल्या कुंकवाने आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक ह्या चिन्हामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. स्वस्तिक हे चिन्ह माता लक्ष्मीला आकर्षित करते. लाल स्वस्तिक काढल्याने अशा घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित केली जाते. आपण जर हळदीने स्वस्तिक काढलं तर आपला गुरुग्रह मजबूत होतो. अष्टगंधाने स्वस्तिक काढलं तर सर्व ग्रह हे शांत होतात. स्वस्तिक हे चिन्ह काढल्यानंतर आपण हळदी कुंकू गंध पुष्प अक्षता धूप देखील दाखवून स्वस्तिक ह्या चिन्हाची आपण पूजा करून घ्यायची आहे. आरती ओवाळून घ्यायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीची सुरुवात देखील होते. तर यासाठी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा देखील या दिवशी करायची आहे आणि हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असतो. तर या दिवशी आपण जेवढी होईल तेवढी आपण माता अन्नपूर्णेची देवी लक्ष्मीची पूजा करतो, आराधना करतो, तर त्याचं दुप्पट फळ हे आपल्याला मिळत असतं. तर आपल्या किचन देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि किचनच्या भिंतीवरती देखील आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आपल्या गॅस स्टोवची देखील पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिक हे चिन्ह काढायचं, हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा व्हायच्या. त्यानंतर आपण आपल्या किचनमध्ये देखील एक दिवा लावायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा पुष्प लावून आपण दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची पूजा होते तर अशा घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तर त्यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेला समर्पित एक दिवा लावायचा आहे. तर या दिवशी मंगळवार देखील आहे आणि गुढीपाडवा देखील आहे आणि त्यातल्या त्यात चैत्र नवरात्री देखील आहे. तर यासाठी या दिवशी अन्नपूर्णा मातेची सेवा ही झालीच पाहिजे. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची सेवा करू शकता.
यानंतर आपल्या रोजची जे देवपूजा आहे तर ती देवपूजा करून घ्यायची. देवघर अगदी स्वच्छ करून घ्यायचं. घरातील देवांना पंचामृताने स्नान घालायचं. यानंतर या दिवशी झेंडूच्या फुलांना देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी घरातील देवांना झेंडूची फुलं अर्पण करायची. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर गुढी उभारल्यानंतर गुढीला देखील पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. घरातील देवांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. घरातील मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानाचं आणि झेंडूच्या फुलाचं तोरण हे आवर्जून लावायचं. वर्षातील पहिला दिवस आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आंब्याच्या पानाचं तोरण नक्की लावावं. आंब्याची पानं हे माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी आंब्याच्या पानाचं तोरण लावायला अजिबात विसरू नका. यानंतर आपली गुढी देखील आपल्याला वेळेतच उभारून घ्यायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांना देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी घरातील महिलेने या दिवशी कडुलिंबाच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर एक दिवा देखील कडुलिंबाच्या झाडाखाली आपल्याला आवर्जून लावायचे आहे. तर असे छोटे मोठे उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि वर्षभर धनाची कधीही कमतरता भासत नाही. त्यासाठी हे उपाय नक्की करा.